वडार समाज महाराष्ट्र मजूर शिल्प प्रतिष्ठानच्या आजच्या या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतजी पवार साहेब, वडार समाजाचे अभ्यासक भरतजी विटकर, खूप वेळ झालेला आहे, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व वडीलधारी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणलं तर श्यामची दरवेळेस धावपळ असते की या कार्यक्रमातनं काहीतरी फलित झालं पाहिजे. आपल्या सहकाऱ्यांना घेऊन जीवाचा आटापिटा करून एक मेला श्याम हा कार्यक्रम आयोजित करत असतो, अनेक जणांना पुरस्कार देत असतो, परंतु अजून श्यामला जसं यश पाहिजे तसं येत नाही. ते जे आपण कारणं शोधली पाहिजे. पण श्याम काम करत राहिलं की त्याचा विच-, विजय निश्चित असतो. त्याचं यश आज ना उद्या तुला आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुला सांगतो. आमचे मित्र काळभोर साहेब पण आहेत की संघटना उभा करता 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 हे टप्पे टोले अर्पणताय बरोबर ना, हे सगळं सहन करायला लागतं. महाराष्ट्रभर फिरतो आम्ही वडार समाजाचं काम करत असताना अनेक संघटना निर्माण झाल्या. एक संघटना झाली, त्याच्यात आमचं एकमेकांशी पटलं नाही म्हणून दुसरी संघटना झाली, त्याच्यातही त्यांच्यात पटलं नाही म्हणून तिसरी संघटना झाली. मग माझं कुठं अस्तित्व राहत नाही म्हणून अजून चौथी झाली आणि माझा स्वतःचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, दुकानदारी चालली पाहिजे म्हणून अशा अनेक संघटना वाढत गेल्या आणि तिथं वडार समाजाचं नुकसान झालं. मी आज थोडक्यात बोलणार आहे कारण दरवर्षी मी बोलतच असतो. पिंपरी चिंचवडला एवढा मोठा समाज असताना आपल्या पिंपरी चिंचवडपेक्षा बाहेरचीच लोक जास्त आहे. आज आपली ही स्थिती आहे. खरं म्हणलं तर पिंपरी चिंचवडचा जर विकास काही झाला असेल तर तो वडार समाजामुळं झाला असं म्हटलं तर काळभोर साहेब वाईट ठरणार नाही, चुकीचं होणार नाही. कारण वडार समाजाने इथल्या खाणी चालवल्या, त्यावेळेस ज्यांच्या जमिनी होत्या त्यांना उत्पन्न नव्हतं, मग त्याच वडार समाजाच्या केलेल्या कष्टातून स्थानिक लोकांना उत्पादन मिळालं. त्याच्यानंतर M I D C declare झाला, तो जो विकास, मग रस्ते असतील, बिल्डिंग असतील, जे काही झालं तर त्याला जो काही कारणीभूत असेल तर तो आपला वडार समाज आहे. मी आता फार म्हणजे देशाचं राज्याचं फार काही सांगत नाही, परंतु समाजासाठी देखील पवार साहेब खूप मरणार आहेत. तर विटकर साहेब आहेत समोर, भरतजी विटकर, म्हणजे मी डोळ्यासमोर पाहतो. ज्या दिवशीपासून मी या समाज कार्यात उतरलो, मी वडार महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष झालो, काळभोर साहेब माझं सगळ्या संघटनेशी पटतं, सगळ्यांशी जमतं. म्हणून मी मागच्या महिन्यात देखील प्रयोग केला की तळेगावला एक मीटिंग घेतली की आपण वडार समाज हा एकत्र झाला पाहिजे. जोपर्यंत आपण एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्या हाताला काही मिळणार नाही. मी हे जाहीरपणाने सांगितलं, कारण कुठल्या नेत्याकडे गेलं की तो म्हणतो तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पत्र द्या. वडार विकास महामंडळ आपलं चालू झालंय, कुणी काही एकत्र येत नाही. आणि जे काही जे काही त्या मुळं आपल्या पदरात पडन ते तरी पद घ्या. आणि मी सांगितलंय की आपली जी काय पिढी आहे भरत भाऊ, तेवढंच समाजाचं काम कर, पुढच्या पिढीला समाज वगैरे काही पडलेलं नाही. आणि तरुण पिढी तुम्हाला समाज कार्यात दिसणार नाही, समाजाचा विकास व्हायला पाहिजे म्हणून ती धडपडणार नाही. कारण आमच्या बाकीच्या मुलांनी पाहिलं तर एक काय उगाच डोक्याला ताप करून फिरतात घरदार सोडून आणि वेळ घालवतात, असंच मुलांना वाटतं आणि पिढींना वाटतं. आणि कधी कधी यदा कदाचित आम्हाला असं वाटतं की उगाचच आपण वेळ घालवतोय. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाहीये. सगळ्या संघटनांनी एकत्र आलं पाहिजे आणि संघ सगळ्या संघटनेच्या नेत्यांनी काय निर्णय घ्यायचा तो आपण घेतला पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगितलं की समजा महिना दोन महिन्यात जर सगळे नेते एकत्र आले नाही तर सगळ्या समाजातल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, नेत्यांना बाजूला ठेवलं पाहिजे आणि आपण निर्णय घेऊन त्यांच्यावर लादला पाहिजे.
तरच काहीतरी आपल्या समाजाचं हित होईल. आपण खूप सुखी आहोत, शहरातली लोक आपण खूप सुखी आहोत, कारण आपल्याला काही ना काही काम धंदा मिळतो. धुणं भांडी असेल, कुणी मासे विकत असतील, कुणी भाजीपाला विकत असेल, पण ग्रामीण भागात गेल्यानंतर इतकी आपल्या समाजाची उपासमार चालू आहे की त्यांचं विचारता सोय नाही. त्याच्यामुळं मग वाम मार्गाला जातात, काहीतरी वेगळे धंदे पत्करतात आणि आपल्या पुढच्या पिढीचं सगळं नुकसान होतं. भरत शेठ, आपण माझ्याकडे मीटिंग झाली, त्याच्यानंतर आपण रमेशजी शिंदे साहेबांकडे मीटिंग घेतली. आता आपण अजून एक मीटिंग घ्यायची आणि त्याच्यानंतर अजून एखादी मीटिंग घ्यायची. जर आपल्याकडनं झालं नाही तर हे सगळे तरुण आहेत, अपर्णा आहेत, हे आहेत, त्यांची क्षमता खूप आहे. बंडकर ताई येथे आहेत की मी पाहिलेलं आहे. सुनीता ताई देखील एक वेळेला पाच पाचशे हजार हजार महिला जमा करतात. अपर्णा ताई, मी तुझ्या तिथे येऊन काम पाहिलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी, बंडकर ताई तुम्ही तर म्हणजे तुमचं कौतुक आहे की आपला स्वतःची जात बदलून आपल्या वडार समाजात येऊन त्या वडार समाजासाठी एवढं काम तुम्ही करता, तर हे तुमचं कौतुक आहे. परंतु आमच्या अजूनही वाट वाटतं की अजून आमच्या वडार समाजातल्या लोकांना समजा नाही, याचं दुर्दैव आहे. आपण केलं पाहिजे, माझं सगळं चांगलं आहे म्हणून जाऊन दे मरू दे, काय करायचं. पण तीच वेळ एखाद्या दिवशी आपल्यावर येईल की अरे समाज बरोबर नाही म्हणून माझंही नुकसान होतंय, मग त्याचे परिणाम ज्याला त्याला भोगावं लागेल, ह्याची देखील काळजी घ्या. जास्त बोलणार नाही मी, सगळ्यांना भूक लागलेली आहे, वेळ झालेला आहे. पण निश्चित श्याम, माझं नेहमी तुला म्हणणं आहे की आपण वर्षातनं एकदा कार्यक्रम घेतला, अनेक जणांना म्हणणं आहे आपण हनुमान जयंती साजरी केली, एक मे साजरा केला की आपलं बाद झालं, पुढच्या वर्षीची वाट बघतो. त्याच्यापेक्षा आपण आपल्याकडे एवढ्या वस्त्या आहेत, आपल्याकडं भरपूर समाज आहे, आपण जर चांगली चांगली लोक चांगले व्याख्याते घेतले आणि आपल्या जिथं जिथं फाळ्या असन तिथं जर व्याख्यानं ठेवले आपण, तर त्याचा निश्चित आपल्याला फायदा झाला, त्याचा परिणाम आपल्याला निश्चित इकडे दिसन. कारण सगळ्या पिढीला पुढच्या व्यसन मुक्त केलं पाहिजे. आपल्या पद्धतीने, आपल्या मदतीने आपल्याला त्यांना काही छोटंफार काम त्यांच्या हाताला देता आलं तर देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी मी अपेक्षा बाळगतो. शामराव, तुम्ही दरवर्षी बोलावता, आम्ही येतो. तुमच्या सर्व टीमचं मी कौतुक करतो. खरंच तुमचे खूप कष्ट आहे. किती लोक येतात, किती जातात ह्याचा न विचार करता दरवर्षी कार्यक्रम तुम्ही घेता, हा महत्वाचा भाग आहे. नाहीतर दोन चार वर्ष लोक कार्यक्रम करतात, मुर्दे मला काय ह्याच्यात प्रोत्साहन मिळत नाही, म्हणून अनेक जण आहेत की मागं सरकून ते काम सोडून देतात. पण तुम्ही असंच काम करत राहो, तुम्हाला बजरंगबली शक्ती देईल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.